श्रीनगर कॉलनी इथे चोरांचे प्रमाण वाढल्यामुळे महिलांचे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवले यांना निवेदन. श्रीनगर इथे पोलीस पेट्रोलिंग वाढवावी. जालना शहरातील श्रीनगर कॉलनी इथे गेल्या महिन्याभरापासून चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असून परिसरातील नागरिक त्रस्त झालेले आहेत. श्रीनगर कॉलनी पोलीस पेट्रोलिंग वाढवावी, परिस्थितीत नागरिकांना पोलीस बंदोबस्त द्यावा. श्रीनगर कॉलनीतील महिलांचे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवले यांना आज दिनांक तेवीस मे रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान निवेदन देण्यात आलं आहे.
काय काय निवेदन दिलं तुम्ही?
हा.
निवेदन काय दिलं?
आमच्याकडे चोऱ्या जास्त वाढलेल्या आहेत. रोजचा आम्हाला त्रास होते रोजच्या रोज. त्यांचा काही बंदोबस्त केला पाहिजे सगळ्यांनी पोलीस.
का नाव आपलं?
चंद्रकला विश्वनाथ गुंजा. मी पण- माझे मिस्टर गुंजा पोलीसमध्ये होते, रिटायर झालेले.
भरपूर प्रमाणात होतात. आम्ही अक्षरशः रात्र रात्र जागूनही काही फरक पडत नाही आहे. याच्या आधी पण आम्ही एस पी ऑफिसला दिलं होतं निवेदन. आता सरांनी आम्हाला सांगितलं की होईल म्हणून. बघूया आता काय होतं.
का नाव आपलं?
पूजा प्रशांत देशमुख.
देशमुख.
हं.
मला सांगा, तुम्ही आज काय निवेदन दिलेले?
आम्ही आम आम्ही श्रीनगर कॉलनीमध्ये राहतो. तर अ, चोऱ्यांचे प्रमाण खूप वाढलेले आहे एक महिन्यापासून. रोज चोऱ्या होतात आहे. तर त्याच्यासाठी पेट्रोलिंग वाढवावं आणि पोलीस आम्हाला प्रोटेक्शन मिळावे चोरांपासून. तर त्याच्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
का नाव आपलं?
मी नेहा प्रवीण देशपांडे.